Hello and welcome back to our YouTube channel.
तर आता तुम्ही बघताय की आम्ही दोघं सुद्धा रेडी झालेलो आहोत आणि मी नेसलेली आहे साडी जी माझी आणि सूरजची सगळ्यात फेवरेट साडी आहे आणि actually तुमची सगळ्यांची सुद्धा सगळ्यात फेवरेट साडी आहे जी मी दिवाळीला नेसलेली आणि खूप सारे कॉम्प्लिमेंट्स आलेले खूप लोकांनी, म्हणजे तिच्या पेजवरला जाऊन व्हिजिट करून मी जिच्याकडनं घेतलेली तिच्याकडनं साडी घेतली अँड आज पुन्हा सुद्धा आज सुद्धा मी वेअर केलेली आहे खूप दिवसानंतर.
Actually तर प्राचीचा आवाज खूप बसलेला आहे, कारण की प्राचीची तब्येत बरी नव्हती.
दोन दिवसापासून थोडीशी नरम गरम आहे, कारण काय तुम्ही बघत असाल की वेदर एवढं चेंज झालेलं आहे. सूरज पहिल्यांदा आजारी पडला, त्याच्यानंतर आई पडल्या, आता मी पडली आहे. रिकवर होते, चेंजमुळे झालं, त्यामुळे मी डॉक्टरकडे गेली नाही आणि डॉक्टरकडे जायचं म्हणजे मला गोळ्या खायला बिलकुल आवडत नाही. सो डॉक्टर मला असं वाटतं की नाही, छत्तीस आकडा आहे माझा आणि डॉक्टरचा, सो नो नो. <laughs>
तर आता आम्ही निघालो आहे एका इव्हेंटला जायला.
तर आणि अजून एक गोष्ट म्हणजे की दीदी सुद्धा घरी आलेली आहे आणि म्हणजे किती दिवसांनी ती राहायला आली तुम्हाला माहिती आहे, ती जवळच राहते, सो त्याच्यामुळे तिचं राहणं होत नाही आमच्या घरी, बट ती राहायला आली आणि त्यासाठी सूरजने तिचे लाड पुरवणं सुरू केलंय. दीदी आली की प्रत्येक वेळेला दीदी जेव्हा येते तेव्हा सूरज तिला विचारत असतो तुला काय खायचंय, तुला काय खायचंय. आणि ह्याची क्लिप्स जे आहेत मी तुम्हाला दाखवेल की आम्ही सकाळपासून काय केलंय ते. आहे दीदीसाठी एक स्पेशल गोष्ट, ती म्हणजे माझी स्पेशालिटी जे की आहे पास्ता, आणि मी यूज करणार आहे माझा फेवरेट disanoचा मुसली पास्ता. आणि हा मी प्रिफर करते कारण काय ह्याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट वीट यूज केलेलं आहे, ह्याच्यामध्ये प्रोटीन आणि फायबर आहे अँड आर्टिफिशियल कलर बिलकुल पण नाही आहे. सो हेल्दी ईटिंगसाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि आमच्या घरात सगळ्यांना हा खूप आवडतो. हा वन के जीच्या पॅकेजिंगमध्ये येतो आणि खूप हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही गिल्ट फ्री खाऊ शकता. तर आता आपण लवकरच पास्ता बनवण्याची रेसिपी स्टार्ट करूया. याच्या आधी मी तुम्हाला दाखवलेला होता की व्हाईट सॉस पास्ता कसा बनवतात, आज मी रेड सॉस पास्ता बनवणार आहे अँड त्यासाठीची जी पण तयारी आहे ती मी करून ठेवलेली आहे, बट त्याआधी मला असा सुद्धा बॉईल करायला ठेवायचा आहे. तर त्याने रेसिपीला स्टार्ट करूया. रेसिपी आहे म्हणजे झटपट तुम्ही पंधरा मिनिटामध्ये ही रेसिपी रेडी करून तुमच्या लहान मुलं असतील तुमच्या घरामध्ये तर त्यांना सुद्धा देऊ शकता. खूप इझी, लहान काय मोठ्यांना सुद्धा देऊ शकता, कारण काही इझी आहे तर फटाफट बनते पण आणि टेस्टी पण लागते अँड हेल्दी सुद्धा आहे. पास्ता बॉईल करायला ठेवलेला आहे, तो बॉईल होईपर्यंत आपण याची ग्रेव्ही रेडी करून घेऊया.
सगळे इंग्रेडियंट्स ॲड केल्यानंतर आता मी थोडंसं ह्याला कुक व्हायला ठेवणार आहे झाकण ठेवून. तर आपला पास्ता रेडी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त रेड कलर आला आहे आणि स्मेल पण खूप छान येतोय. सो आता मी फटाफट सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेते अँड मग आपण टेस्ट करूया की आपला पास्ता कसा झाला आहे ते. सो पास्ता रेडी झाला आहे आणि आता मी करणार आहे टेस्ट. मस्त एकदम डिलिशियस झाला आहे, खूप छान लागतंय. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. सूरज आता इथे corn bhaji बनवतोय आणि ही कोणासाठी स्पेशल corn bhaji बनवतोय सूरज?
सो आता पावसाळा चालू आहे आणि दीदी आलेली आहे घरी माहेर, पण दीदीला पावसाळ्याच्या वेळेसच मी corn bhaji बनवून दिली होती आणि या वेळेस तिला परत खायची इच्छा झाली आहे. मग आज संडे म्हटलं की आज बनवूया, तर दीदीसाठी स्पेशल. तिची खूप इच्छा होत होती, ती मला लास्ट वीक पण बोलली होती, पण तीच अवेलेबल नव्हती म्हणून मग राहिलं. मग आता ती आली आहे तर बनवतो मस्त corn bhaji.
आणि दीदीला नुसती corn bhaji नाही खायची, दीदीला सूरजच्या हातची corn bhaji खायची. <coughs> सूरज करतोय मेहनत. आणि ही लास्ट टाइम आपण दाखवलेली ना रेसिपी, तर लास्ट इयरच्या व्लॉगमध्ये पूर्ण रेसिपी आहे corn bhaji कशी बनवायची असते ते.
हो, लास्ट टाइम रेसिपी झाली.
तर तुम्ही नसेल बघितली तर आमच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा, व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अँड माझा आवाज थोडासा <laughs> गेलेला आहे. इथे नेक्स्ट टाकलाय सूरजने. अँड
येलो
किती पट पाव.
अजून येतात हे खायला सुरू करा आणि सांगा टेस्ट कशी.
मी पण खाऊ का पाव?
हो हो
मस्त झालं.
चालेल.
दीदीचं नाव आमचं गाव आहे का? दीदीच्या नावाखाली आम्हाला मिळतं. चला.
मस्त झालं.
आवडले तुला?
खूप छान झालं.
सूरज दोन चार वेळा तिच्या मागे लागू लागू शकतो, तिची इच्छा होऊन गेली खायची.
हो, इतक्या वेळा बोलला ना, माझ्या मनात आलं तेच होऊन गेलं, मला भजीच खायची आहे, भजीच खायची आहे.
आणि नेमकी त्याच्या हातची भजी जास्त चांगली होते.
म्हणून तुम्हाला सांगितलं ना, बस आरामात, येऊ नको मध्ये.
आता आम्ही रेडी झालोय आणि निघालोय एका फंक्शनसाठी जाण्यासाठी. तर फंक्शन आहे सुरतच्या आमच्या दादाच्या मित्राच्या बहिणीचं. सो तिचं लग्न आहे आणि तुम्ही बघितलं असेल आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा त्यांनी पत्रिका देताना आपण त्याला दाखवलेलं होतं.
येस, तो आणि बाकीच्या गोष्टी आपण गाडीत बसल्या बसल्या करूया.
आणि आज कोण कोण भेटणार आहे आपल्याला तिथे तर तुम्हाला दिसेलच. खूप मोठी गँग असणार आहे. खूप मजा मस्ती करतात. जेव्हा एकत्र भेटतात तेव्हा खूप मजा मस्ती होते. सो फायनली आम्ही पोचलेलो आहे आणि जे आम्ही अटेंड करायला लग्न अटेंड करायला जे आलेलो आहे ते आलेलो आहे आम्ही काकाजी निवाडीमध्ये, जे की पनवेलचं खूप फेमस बँक्वेट आहे.
बँक्वेट लॉन खूप मोठं. बापरे किती ग बापरे
गर्दी खूप आहे, लोक खूप लोक असणार आहे.
खूप लोक.
ओळख पण यांची खूप आहे ना.
संकेतची ओळख म्हणजे खूप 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 जास्त सर्व म्हणजे पनवेलमध्ये फेमस आहे संकेत.
संकेत फेमस आहे आणि संकेतला जर तो ओळखत असाल तू वाया वाया तर त्याचा स्वभाव इतका चांगला आहे ना की कोणी पण बोलून बघून त्याला बोलेल की असा सॉफ्ट स्पोकन मुलगा.
खरं ॲक्च्युली एवढा म्हणजे तो खूप खूप सॉफ्टली गोड बोलतो एकदम. आणि तो काय लग्न एलिजिबल पण आहे. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर नक्की कमेंट्सवर टाका, नाही तर त्याच्या प्रोफाईलला व्हिजिट करा आणि त्याला मेसेज करा. ते पूर्ण गँग.
हाय आली आहे कुठे आहे? हा कुठे आहे? हॅलो, कशी आहे? मस्त.
काय बोलतो.
ती पण आली आहे ना.
कोणाची फियांसे?
तुझी तुझी बाय तुझी बायको ना आली, तुझी बायको ना आली.
तुझी तुझी कुठे? तुला माहिती आहे ना ताई?
अरे ताईला काय नाही माहिती.
ताईला सर्व माहिती आहे. बर्थडेची सर्वात पहिले स्टोरी जिने टाकली तीच आहे.
काय काय सांगा
ऐश्वर्या मजा घेते.
कोणाची?
ऐश्वर्या घरी बघ, आम्ही दोघं मिळून आता तुझी खेचणार.
जाऊ दे, मी मी घरी चालली प्राची.
जिया जिया हिला रडूयात आज. हा रडवायचं हिला, रडवायची ना. ए, मी हिला रडताना बघितलं नाही.
प्राची तू असताना मला पण रडू शकता का? प्राची तू असताना मला पण रडू शकता का?
हो मी मी आज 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 ननंद रडवेल, आज नणंद रडवेल, ननंद रडवेल.
यांचं हा हा ननंद रड. अरे बापरे,
प्राची असताना दुसरा कोणीच रडू शकत नाही, कोणी रडू शकत नाही.
हे बस शांती, कशाला रडायचंय? बिनकामाचं रडायचंय.
ती रडणाऱ्यातली नाही, ती रडवणाऱ्यातली आहे.
नाही हा, बरोबर. घे,
हा मग
मला पण घे.
मी माझं खाऊन झाले पण परत मी खाऊ शकते.
<laughs> हा
मी हे करते, करते तुमचं
हो, thank you.
डायटवर होती का? अच्छी ते
हे वा हे वा वा, किती प्रेम. वा वा वा, चिअर्स.
हॅशटॅग नुसता प्रेम.
<laughs> हम्म
अरे मी चालू चालू
जरा मी असंच घेणार.
जवे गिफ्ट चोरी करताय, गिफ्ट चोरी.
काय शांती, शांत बसा.
शांत बसा रे.
तुम्हाला नाही बोलणार.
सो फायनली आम्ही घरी आलेलो आहे अँड
अँड फंक्शन खूप छान झालं, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि खूप सारे आमचे फ्रेंड्स भेटले.
आणि खूप धमाल मस्ती केली. नंतर शेवटी शेवटी विदाईच्या वेळेस प्राचीचे डोळे भरून आले होते. प्राचीला तिचं ते म्हणजे जेव्हा तिची विदाई झाली होती ते आठवलं अँड मी ते रेकॉर्ड नाही करू शकलो. I miss that, but
but प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये तसं तो क्षण असतो जेव्हा जात असते तेव्हा. आणि आम्ही बघितलं की संकेत वगैरे सगळ्यांचे डोळे भरून आले. ऑब्व्हियसली फॅमिली मेंबर्स असतात, त्यांचे सगळ्यांचे डोळे भरून येतात. आणि बट स्टील खूप मजा आली लग्नामध्ये आणि सगळ्यांना भेटून. आणि लग्न तर खूप छान केलं त्यांनी, खूप मस्त, म्हणजे सगळ्याच गोष्टी छान होत्या.
हो, एकदम व्यवस्थित सर्व गोष्टी, म्हणजे काय म्हणतात, आयोजन आयोजन व्यवस्थित केलं होतं सर.
हां, खूप छान केलेलं होतं. अँड मेन म्हणजे तर सगळ्यांसोबत मस्ती करायला भेटली. तुम्ही बघितलं असेल, दादा होता, वहिनी होती, त्याच्यानंतर दादाचे सगळे फ्रेंड्स होते, अभि फाल्गुनी होते.
हां,
तर खूप खूप मजा केली आम्ही आणि खूप दिवसांनी आम्ही अभि फाल्गुनीला पण भेटले. सो फाल्गुनीसोबत खूप गप्पा मारल्यात मी आज. <laughs>
प्रकारे आजचा ब्लॉग आम्ही इथे संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.